सत्तेचा गैरवापर करून समाजाचे नाराजीवर अंगावर लाट घेऊ नका. तुम्हाला मागात पाडतील मराठे, मागात. एस I T माझ्या विरुद्ध नेमली, सगळे पक्ष एकत्र आले आणि सगळ्यांनी एक मताने मंजुरी दिली. वा, काय करणार तुम्ही? अटक. फडणवीस साहेब, असले धंदे बंद करा. सत्तेचा गैरवापर करून समाजाचे नाराजीवर अंगावर लाट घेऊ नका. तुम्हाला मागात पाडतील मराठे, मागात. नवीन डाव, पोलीस बांधव कमी केले. मला नाही गरज, मला संरक्षणाची गरज नाही. आठ दिवसापासून वेगळे मेसेज कोण शुक्ला मॅडम आहेत त्यांच्या मार्फत गड फडणवीसांनी पाठवले. आम्हाला पण माहित होतं. तुम्हाला वाटत असाल तुम्ही हुशार आहेत, माझं जसं तुम्हाला माहित होतं तसं तुमचंही मला माहित होते. माझ्या जवळचे चार फोडले असतील, ते माहिती पुरवत असतील, आणि तुमचंही मला माहिती आहे. तुम्ही पैशानं लोक जिंकले असतील, पण मी मनातून तुमच्या शेजारचे लोक जिंकले. ते रात्र दिवस तुम्ही काय करताय मला सांगताय. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आणखीन सांगतो, माझ्या नादाला लागू नका. यासाठी सगळ्यात जास्त मंत्री तुमचे गुतणार.